जण एका बाजूला सहाजण दुसऱ्या बाजूला आणि केशवानंद भारतीचा वर्डिक था आला की पार्लमेंटला कॉन्स्टिट्युशन अमेंड करण्याचे पॉवर तर आहेतच परंतु ते ज्या जो मूळ गावा है, है, आहे जो बेसिक स्ट्रक्चर आहे त्याला पार्लमेंट हात लावू शकत नाही मग ते सुप्रिमेसी ऑफ द कॉन्स्टिट्युशन आहे त्यानंतर द डॉक्टर ऑफ सेपरेशन ऑफ पॉवर पार्लमेंट लेजिस्लेचर ज्युडिशरी अँड एक्झिक्युटिव्ह फेडरल स्ट्रक्चर ऑफ द कॉन्स्टिट्युशन असे अनेक आहेत पुढे इव्हॉल्व येत गेले आणि म्हणून ज्यावेळेला एका ठिकाणी मला विचारण्यात आलं की, की सध्या जो वाद चालू आहे की कॉन्स्टिट्युशन की ज्युडिशरी सुप्रीम आहे की एक्झिक्युटिव्ह सुप्रीम आहे त्यावेळेला म्हटलं मी की नाही तर ज्युडिशरी नॉट एक्झिक्युटिव्ह नॉर द पार्लमेंट आर सुप्रीम बट इट इज अ constitution of india which is supreme and all the wings of the all the three wings of the constitution are required to work as per the constitution अरे मला आनंद आहे की गेल्या केशवानंद भारतीच्या नंतरचा जो 50 वर्षाचा आज 55 वर्षाचा कालखंड झालेला आहे त्या केशवानंद भारतीचं नुस्त, जे जजमेंट आहे त्यांनी देश नुसतं म्हणजे नुसतंच मजबूत आणि सुदृढ नसून देश सामाजिक आणि आर्थिक समानतेच्या दृष्टीनं प्रगतिशील आहे आणि त्यामुळे आज ज्यावेळेला आपण देशाच्या राज्यघटनेच्या पंचात वर्ष पूर्ण करून अमृत महोत्सव पूर्ण करून वाटचाल करत आहोत त्यावेळेला भारतीय राज्यकटेला अभिनंदन करण्यासाठी अभिवादन करण्यासाठी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाने संविधानिक न्याय देण्याची अमृत महोत्सव उज्ज्वल परंपरा हा जो परिसंवाद आयोजित केलेला आहे तो अतिशय सुसंगत आहे मी याप्रसंगी त्यांचं अभिनंदन करू इच्छितो